चंद्रपूर महानगरपालिकेच्या तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तयार केलेली प्रारूप मतदार यादी गुरुवारी प्रसिद्ध करण्यात आली असून या यादीतून शेकडो मतदारांची नावे वगळण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. अनेक माजी नगरसेवकांनी महानगरपालिकेत प्रारूप मतदार यादीतील आपापल्या प्रभागातील मतदारांची नावे तपासली असता गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्या मतदारांनी मतदान केले त्यांचीच नावे गायब झाल्याने ही नावे गेली कुठे असा प्रश्न उपस्थित केला आहे. चंद्रपूर महानगरपालिके क्षेत्रात 17 प्रभाग आहेत. 66 नगरसेवकांसाठी आगामी निवडणूक होणार आहे. 1 ते 15 प्रभागातील प्रत्येकी 4 तसेच 16 आणि 17 क्रमांकाच्या प्रभागातून प्रत्येकी 3 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महानगरपालिकेने प्रारूप मतदार यादी जाहीर केली. बाबूपेठ, आंबेडकर नगर, बंगाली कॅम्प, शास्त्री नगर, जटपुरा, एकोरी विठ्ठल मंदिरवाड, भिवापूर, भानापेठ, MEL, Naginabag अशा सर्वच प्रभागातील मतदारांच्या यादीमध्ये प्रचंड चुका झाल्या आहेत. 27 तारखेपर्यंत प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करायची आहे. त्यानंतर ही यादी अधिप्रमाणित करून 5 डिसेंबरला प्रकाशित केली जाणार आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल न केल्यास शेकडो मतदारांना मतदानापासून वंचित राहण्याची वेळ येईल अशी भीती व्यक्त केली जात आहे.